सर्वांचं स्वागत आहे आपले जुन्नर न्यूजमध्ये. उद्या दिनांक 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडणार आहे. या सभेचे अजेंडे ग्रामपंचायत सदस्य व विकास सोसायटीचे संचालक यांना पाठवले गेलेले आहेत. तरी सर्व शेतकरी व विकास सोसायटीचे सदस्य यांनी उद्या बैठकीला येण्याचे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊली शेठ खंडागळे यांनी केलेले आहे. तसेच सर्वांनी आपले विचार व संस्थेच्या हिताच्या काही सूचना कराव्यात असे आवाहन माऊली शेठ खंडागळे यांनी केलेले आहे. पुढील बातमी आहे नारायणगाव येथून. तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त नारायणगाव येथे वृक्षारोपण करत असताना आमदार शरददादा सोनवणे यांनी ओतूर व नारायणगाव या दोन्ही मोठ्या ग्रामपंचायतींचा पुढील वर्षामध्ये नगरपालिकेमध्ये विस्तार करण्याचे आश्वासन ओतूर व नारायणगाव येथील नागरिकांना केले आहे. पुढील बातमी आहे खानगाव येथून. जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार पैलवान चंद्रकांत दादा काजळे यांचा 1 ऑक्टोबर रोजी अभिष्टचिंतन सोहळा साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने युवकवीर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली पठाडे कर्जत यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी अभिष्टचिंतन सोहळा व कीर्तनाला उपस्थित राहावे असे आवाहन पैलवान चंद्रकांत दादा काजळे यांनी केलेले आहे.
मोर्या कम्प्युटर्स जुन्नर हे नवीन लॅपटॉप, कम्प्युटर आणि प्रिंटर मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण आहे. तसंच अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्ज योजना आणि वाहन योजना यांचे LOI काढले जातील आणि कर्ज प्रकरणे केली जातील.